एक आपलं जंगल होतं, त्या जंगलात एक तळं होतं आणि त्या तळ्यात एक बुद्धी नावाचे एक बेडूक होता आणि शत शतबुद्धी आणि सहस्रबुद्धी नावाचे दोन मोठे मासे पण होते. बेडूक आपल्या बायकोसह राहत होता राहत होता तळ्यात त्या, आणि हे मासे पण राहत होते, अनेक इतर जलचर बारीक मासे होते. तर एकदा काय झालं, एक कोळी असा त्या तळ्याच्या काठाने निघाला होता, त्याला ती दोन मासं दिसलं. मासं दिसल्यावर कोळी काय म्हणला, आता यासने आपण पकडून न्यायचं उद्या येऊन, असं म्हणलं आणि तो कोळी निघून गेला. तो कोळी निघाून गेल्यावर एक बुद्धी बेडूक काय शतबुद्धीला सहस्रबुद्धीला म्हणला, अरे बाबानू, तो कोळी येऊन तुम्हाला बघून गेलाय आणि कसं आहे, तुम्हाला कुठल्याही क्षणी उद्या येऊन तो पकडून नेईल, त्यासाठी आपण सगळीच इथनं जागा बदलूया आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहूया. तर तर ती दोघं पण काय म्हणले, हेट अरे एक बुद्धी एवढा तू कसा व्यवहार शून्य आहेस रे, ती उद्या येतील तेव्हा बघू आणि जा, आणि आल्यावर बघू काय करायचं. ती काय आल्या आल्या आपल्यावर जाळं टाकत नाही, आणि जरी आलं तरी आपण दडून बसू. अरे कुठं दडून बसणार? एक बुद्धी म्हणाला बेडूक, दडणार कुठं, त्यांनी जर बघितले जाळं पूर्ण तळ्यात टाकणार ती, त्यात तुम्ही अडकणार. म्हणताना ती दोघं पण काय म्हणले, काही आम्ही अडकणार नाही, तू काय उगाच काळजी करू नको आणि आम्हाला पण काळजी करायला लावू नको, उद्या कोळी येईल तेव्हा बघा येईल. आणि दुसरं म्हणजे काय माहिती आहे का, तो अजून यायचा आहे आणि त्यावेळेला आम्ही चटकन काहीतरी उपाय करू. शेवटी एक बुद्धी म्हणला, तुमच्या एवढं मी ज्ञानी नाही रे, पण मग मी व्यवहार व्यवहार निदान मला तरी जरा तरी व्यवहार आहे का, तर ती बघून गेले ती तुम्हाला नेणार, त्यापेक्षा आपण ही तळं सोडूया, मी पण आता इथं तळं सोडणार आहे, तुम्ही सावधवान चला, ऐका माझं. हेट जा म्हणले, तू भितरायत जा तू. असं म्हणल्यावर एक बुद्धीला काय वाटलं की आता दोन्ही मासे आपलं ऐकत नाही, आपण आपलं जावं. तो आपल्या बायकोला घेऊन लगेच त्याच संध्याकाळी दुसऱ्या विहिरीकडे गेला. मग दुसऱ्या दिवशी कोळी आलं, त्यानं कोळ्यानं जाळं टाकलं, दोन्ही पण मासं सापडलं, बारीक मासं ही दोन्ही, एक शतबुद्धी सहस्रबुद्धी पण सापडलं. आणि कोळी त्यासनी घेऊन गेला. असं हातात धरला होता शतबुद्धीला आणि सहस्रबुद्धीला. आणि लोंबकळत निघालेल्या बेडकानं बघितलं, आपल्या बायकोला म्हणला, बघ येणारं संकट आधीच जर परतून लावलं असतं तर ही वेळ या शतबुद्धीवर सहस्रबुद्धीवर आली नसती. मी एवढा जीव तोडून सांगितलं दोघांसनी, दुसरीकडे चला, ती कोळी येणार आहे, त्याने माझं ऐकलं नाही. विनाशकाळी विपरीत बुद्धी म्हणते ती अशीच ग, त्यासनी तळ सोडावंच वाटलं नाही आणि स्वतःच्या भावान गुरु गुरुमीच्या जीवावर गेलं ती. का तर कोळी आल्यावर बघू, आधी येईल का नाही माहीत नाही म्हणले, आल्यावर आमचं आम्ही काय करायचं ते ठरवू म्हणते.
मला त्यांच्या एवढी अक्कल नाही, निदान जरा तरी व्यवहार ज्ञान आहे म्हणून मी जास्ती सांगितलं, पण त्यांनी काही ऐकलं नाही. शेवटी ते कोळ्याच्या जाळ्यात फसले. आपण मात्र आपल्याला बुद्धी थोडी असून सुद्धा आपण आपला जीव अडाणी असून आपण वाचवू शकलो का नाही सांग बरं. असा एक बुद्धी आपल्या बायकोला म्हणाला. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.